पाणी हे जीवन आहे. एक वेळ अन्नाशिवाय आपण काही काळ राहू शकतो, परंतु पाण्याशिवाय. नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आयुर्वेद शास्त्राचं मूळ सूत्र स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार परिमोक्षणम, म्हणजे जो व्यक्ती स्वस्थ आहे, निरोगी आहे, त्याचं स्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी दिनचर्या म्हणजेच हेल्दी रुटीन, आहार, पाणी पिण्याचे काही विशिष्ट नियम सांगितलेले आहेत आणि त्यांचं पालन करूनही मनुष्य आजारी पडला तर पुढे जाऊन ट्रीटमेंट ही सांगितलेली आहे. त्याविषयीचे अनेक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते सर्वांनी जरूर पाहावेत. आपले पूर्वज आजी आजोबा जे होते त्यांना कुठलेही शास्त्र, थिअरीज माहीत नव्हत्या, कुठलीही सुखसाधनं नव्हती, तरीही 100 वर्ष निरोगी आयुष्य ते जगले, ते याच साध्या सोप्या नियमांचं आयुष्यभर पालन केल्यामुळे. आजकाल आपली जी धावपळीची लाईफस्टाईल झालेली आहे त्यामध्ये हे सर्व नियम जे आहेत ते आपल्याला माहीत असूनही ते पाळण्यासाठी वेळ नसतो आणि त्याचाच परिणाम म्हणून अगदी कमी वयामध्ये अनेक आजारांचा सामना आपल्याला करावा लागतोय. त्यातही पाणी पिताना काही विशिष्ट अशा 5 चुका करत असाल तुम्ही तर त्यामुळे पचनासंबंधित अनेक तक्रारी, हाडांचा ठिसूळपणा मागे लागतो. म्हणजे अनेक पेशंट्स आहेत की बरीचशी ट्रीटमेंट घेऊन पथ्य पाळूनही अशा आजारांमध्ये फरक पडलेला नाही आहे. तर अशांमध्ये सुद्धा फक्त या ज्या 5 चुका आहेत या टाळल्या तरी देखील त्यांना खूप पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळालेले आहेत. आणि ज्यांना या आजारांपासून लांब राहायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे जे 5 नियम आहेत ते खूप आवश्यक आहेत. तर त्याचीच माहिती आजच्या या भागामध्ये पाहूयात. पण त्याआधी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे आपण जे पाणी पितोय त्याचं तापमान, म्हणजे ते अति थंड किंवा अति गरम नको. म्हणजे उन्हाळ्यामध्ये तर हे अगदी 95-99% लोक करतात. बाहेरून आलं, फ्रीजचं दार उघडायचं, फ्रीजमधली अतिशय थंडगार अशी प्लास्टिकची जी बॉटल आहे ती तोंडाला लावायची, उभं राहूनच खूप फास्ट गटगट ते पाणी प्यायचं. तर असं हे फ्रीजमधलं अति थंड जे पाणी आहे ते जर का आपण सतत प्यायलो तर त्यामुळे आपली पचनक्रिया, मेटाबॉलिझम जे आहे ते खूप स्लो डाऊन होतं. शिवाय अशा फ्रीजमधल्या अतिथंड पाण्याच्या सेवनामुळे आयुर्वेदशास्त्रानुसार शरीरातील वातदोष जो आहे तो प्रचंड वाढतो, त्यामुळे वाताचे विविध त्रास जे आहेत ते आपल्याला व्हायला लागतात. शिवाय संशोधनातून सिद्ध झालेलं आहे की आपल्या ज्या व्हेसल्स आहेत, ब्लड व्हेसल्स म्हणजे रक्ताच्या पेशी, ह्या कॉन्स्ट्रिक्ट होतात अतिशय थंड जे बर्फासारखं पाणी आहे ते त्याला लागल्यामुळे, आणि त्यातून जो होणारा रक्तपुरवठा आहे अवयवांना तो कमी पडतो आणि त्यामुळे मग आपला हार्ट अटॅक किंवा ब्रेन स्ट्रोक किंवा किडनीला त्रास होणं अशा बऱ्याचशा तक्रारी होतात. शिवाय फ्रीजमध्ये कुलंट म्हणून क्लोरोफ्लुरोकार्बन म्हणजे एक कार्बनयुक्त गॅस आहे तो वापरला जातो. कार्बन आपल्या शरीरासाठी किती घातक आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. पाण्यामध्ये हा गॅस सहजच मिक्स होतो आणि तो आपल्या शरीरामध्ये गेला की त्यामुळे आपल्या हाडांमधलं कॅल्शियम हे कमी व्हायला लागतं, त्यामुळे कमी वयातच हाडांचा जो ठिसूळपणा आहे तो वाढतो. म्हणून नेहमी रूम टेम्परेचरचं नॉर्मल जे पाणी आहे ते किंवा थंडीचे दिवस आहेत तर कोमट करून किंवा उन्हाळ्याचे दिवस आहेत तर माठामध्ये ठेवून नैसर्गिकरित्या थंड केलेल्या पाण्याचंच सेवन हे सर्वांनी करावं. दुसरी चूक म्हणजे उभं राहून पाणी पिणं. अगदी 95% लोक आपल्याला माहीत असतं बसून पाणी प्यायचं, तरी देखील उभं राहूनच पाणी प्यायलं जातं. आपल्याला बसून पाणी पिण्यासाठी वेळ नसतो, तर तो वेळ आपल्याला काढायचा आहे. कारण संशोधनातूनही हे सिद्ध झालेलं आहे की जर का सतत आपण उभं राहून पाणी पित असू तर ते जे पाणी आहे ते डायरेक्ट आपल्या स्टमकमध्ये जातं, त्याला व्यवस्थितपणे डायजेस्ट व्हायला वेळ मिळत नाही, पूर्ण सिस्टीमवर आपल्या लोड येतो, त्यामुळे किडनीचे आजार, गुडघेदुखी, टाचदुखी ही सुद्धा मागे लागते. त्यामुळे नेहमी बसून शांतपणे घोट घोट, सिप बाय सिप पाणी प्यायचं आहे. कारण जसं अन्नाचं पचन होणं गरजेचं असतं तसंच पाण्याचंही पचन होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी त्यामध्ये आपल्या तोंडातली जी लाळ आहे ती मिक्स होणं गरजेचं असतं. आपल्या स्टमकमध्ये अन्नाचं पचन करण्यासाठी HCl hydrochloric acid असतं, तर त्या ॲसिडला बॅलन्स करण्यासाठी आपली जी लाळ आहे ती अल्कलाईन दिलेली आहे. जेव्हा पाण्यामध्ये लाळ व्यवस्थितपणे मिक्स होऊन ते पाणी आपल्या जठरामध्ये जाईल तेव्हा आपलं पचन व्यवस्थित होईल. विशेषतः ज्यांना ॲसिडिटीचा वगैरे त्रास होतोय किंवा खूप आपण सतत पाणी पितोय तरीही तहानच जात नाहीये, तर यासाठी सुद्धा असं घोट घोट जे पाणी आहे ते खूप मदत करू शकते. गोष्ट म्हणजे पाणी नेमकं कधी प्यावं, तर बऱ्याचदा बाहेरच्या गोष्टींनी आपण खूप प्रभावित होतो की कोणीतरी सांगितलंय की 3 लिटर, 5 लिटर, 10-12 ग्लास रोजच्या रोज पाणी प्यायलं गेलं पाहिजे. तर या ज्या बाहेरच्या गोष्टींनी आपण इन्फ्लुएन्स होऊन विनाकारण पाणी पित असतो. पाणी हे नेहमी आपल्या शरीराच्या गरजेनुसार, म्हणजे जेव्हा तहान लागेल आणि जेवढी तहान असेल तेवढंच सेवन केलं पाहिजे. आपल्या शरीराला जेव्हा ज्या गोष्टीची गरज आहे त्याचे संकेत ते आपल्याला आपोआप देत असतं. आपल्याला पाण्याची गरज असेल शरीराला तर आपल्याला तहान लागते, तर त्यावेळेला त्याकडे दुर्लक्ष न करता व्यवस्थितरित्या त्यावेळेला पाणी पिणं हे गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की आपण बाहेरच्या गोष्टी की 10-12 ग्लास अतिप्रमाणामध्ये जर का शरीरात पाणी गेलं तर त्याचे सुद्धा दुष्परिणाम जे आहेत ते म्हणजे अनेक आजार त्यातून उत्पन्न होतात. आणि असं कुठंही ठराविक की यावेळेला पाणी प्यावं किंवा एवढ्या प्रमाणात पाणी प्यावं, प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे, प्रत्येकाची शरीराची पाण्याची गरज वेगळी आहे, वातावरण बदलत असतं. कुणी ACमध्ये बैठे काम करते तर त्याला तहान कमी लागेल, पाण्याची गरज त्याची कमी असेल. एखादा व्यक्ती उन्हामध्ये काम करतोय, पित्त प्रकृती आहे, खूप घाम येतोय, तर त्या व्यक्तीला पाण्याची गरज ही नक्कीच जास्त असणार आहे. तर आपल्या शरीराचे संकेत ओळखून त्याकडे व्यवस्थित लक्ष देऊनच पाण्याचं सेवन हे नेहमी करावं. मुद्दा की जेवताना नेमकं पाणी कधी प्यावं यासाठी आयुर्वेदामध्ये सविस्तर असं सूत्र सांगितलेलं आहे. अजीर्णे भेषजम वारी जीर्णे वारी बलप्रदम भोजने चामृतम वारी भोजनांते विषप्रदम. म्हणजे साधारण भाषेमध्ये सांगायचं झालं तर जेवणा अगोदर साधारण अर्धाभर तास आणि जेवण झाल्यानंतर तास दीड तास तरी अतिप्रमाणामध्ये म्हणजे ग्लासभर, तांब्याभर असं पाणी पिऊ नये. आपल्याला भूक लागते म्हणजेच आपल्या शरीरामध्ये अन्नाचं पचन करण्यासाठी एक प्रकारचा अग्नी सांगितलेला आहे, त्याचं नाव जाठराग्नी. आणि अशा ह्या पेटलेल्या अग्नीवर म्हणजे आपल्याला भूक लागली की हा अग्नी प्रदीप्त होतो, पेटतो. या अशा पेटलेल्या अग्नीवर जर का तुम्ही अतिप्रमाणात ग्लासभर, तांब्याभर पाणी ओतलं तर तो अग्नी विझतो. आणि जेवणा अगोदर तुम्ही असं पाणी प्यायलात तर तो जो अग्नी आहे तो विझल्यामुळे त्यानंतर जे काही आपण अन्न घेणार आहे त्याचं पचन व्यवस्थित होत नाही आणि अपचन, अजीर्ण होणं, वजन, चरबी वाढणं अशा ज्या तक्रारी आहेत त्या मागे लागतात. शिवाय जेवण झाल्यानंतर जरी तुम्ही खूप जास्त पाणी प्यायला तरी देखील आपलं जे HCl आहे, हायड्रोक्लोरिक ॲसिड, डायजेशनसाठी जे गरजेचं असतं ते न्यूट्रलाइज होतं आणि त्यामुळे मग सेम तक्रारी, आमदोष उत्पन्न होतो, त्यातून अनेक आजार जे आहेत ते तयार होतात. तर नेमकं पाणी कधी प्यावं? जेवण करतानाच भोजने चामृतम वारी घोटघोट पाणी प्यावं. फक्त अर्धा ग्लास, छोटा अर्धा ग्लास, तेही कोमट पाणी. आणि पाण्यापेक्षाही जर का तुम्ही ताक जेवताना घेतलं तर ते अग्निदीपन करतं, पचन सुधारण्यासाठी मदत करतं. हे जेवणाच्या मध्ये मध्ये घोटघोट घ्यावं. यामुळे खूप जणांना ज्यांना आम्लपित्त, अजीर्ण किंवा इतर वजन वाढतंय किंवा कफाचे विकार वगैरे ज्यांना आहेत तर त्यांच्यामध्ये सुद्धा एवढ्या साध्या सवयीमध्ये बदल करून खूप फरक जो आहे तो जाणवलेला दिसतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण कोणत्या भांड्यामध्ये पाणी साठवतोय किंवा पितोय, म्हणजे त्यासाठी फक्त प्लॅस्टिकचा वापर अजिबात करू नका. तुम्ही स्टेनलेस स्टील स्वच्छ असेल अशा पद्धतीने स्टेनलेस स्टील, काच, मातीची भांडी किंवा कॉपर, तांब्याची भांडी जर का वापरली तर पाणी ठेवण्यासाठी, साठवण्यासाठी आणि पिण्यासाठी तर त्याचा खूप फायदा झालेला जाणवतो. त्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ देखील चॅनलवर उपलब्ध आहे, तो देखील एकदा नक्की पहा. तर जरूर या सर्व नियमांचं पालन करून पाण्याचं सेवन करा, कुठलेही आजार, त्रास हे तुम्हाला होणार नाहीत. आयुर्वेद हे आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये आपण काय करावं यासाठी आहे आणि त्याचीच पूर्ण माहिती आपल्या चॅनलवर प्रत्येक व्हिडिओमधून देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. जेवढं शक्य होईल तितकं या नियमांचं पालन करण्याचा प्रयत्न तुम्ही केलात तर नक्कीच एक निरोगी आयुष्य आपण जगू शकतो. आजची माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि अजून अशाच आरोग्यविषयक माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.